हे आंदोलन म्हणजे ऑफिसच्या बाहेर अधिकाऱ्याला जाऊ न देणे. It is called ठिय्या आंदोलन. नाही ना, इथं मध्ये जागा नाही. नाही ना, उभे राहा.
डिसेंबर अखेर थकीत नळपट्टी बिलावर सरसकट 2% व्याज आकारणी लावण्याच्या अमळनेर नगर परिषदेच्या तुगलकी निर्णयाच्या विरोधात आमदार शिरीषदादा चौधरी मित्रपरिवार आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आले. सदर निर्णय म्हणजे अमळनेर शहरातील नागरिकांची लूटच असून नागरी हितास्तव तो मागे घ्यावा अशी मागणी माजी नगरसेवकांनी यावेळी केली आहे. यावेळी आमदार श्री शिरीषदादा चौधरी मित्रपरिवार आघाडीच्या नगरसेवकांनी मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या मांडत जोरदार घोषणाबाजी केली. अमळनेर पालिका नागरिकांना सुखसोयी देण्यापेक्षा छुप्या करांच्या माध्यमातून लूट करीत आहेत. घर बांधकाम करताना लोकवर्गणी घेतली जाते, पुन्हा वेगवेगळ्या बिलमधून लोकवर्गणीच्या नावाखाली वसुली केली जात असल्याचा आरोप या माजी नगरसेवकांनी केला आहे. जोपर्यंत लेखी देत नाही तोपर्यंत मुख्याधिकारी यांच्या दालनातील ठिय्या आंदोलन सोडणार नाही अशी भूमिका घेतल्याने मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी नगरसेवकांची भेट घेऊन लेखी आश्वासन देत सदर निर्णयाला मार्च 2024 पर्यंत मुदतवाढ देत याबाबत शासनाकडे मार्गदर्शन मागवण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. ठिय्या आंदोलनात गटनेते प्रवीण पाठक, भाऊसाहेब महाजन, बाळासाहेब संदानशिव, पंकज चौधरी, दीपक चौघुले, अविनाश जाधव, नरेश कांबळे, मनोज शिंगाणे, संतोष पाटील, राहुल कंजर, अतुल चौधरी यासह कार्यकर्ते ठिय्या आंदोलनाला बसले होते.
अमळनेर नगर परिषदेतर्फे पाणीपट्टीवरती 31 डिसेंबर 2023 अखेर थकबाकीवरती 2% प्रति महिना व्याजदर आणि त्याच्यावरती चक्रवाढ व्याज असं लावण्याचा जो तुघलकी निर्णय अमळनेर नगर परिषदेमार्फत घेण्यात आलेला होता, त्याबाबत माननीय आमदार माननीय शिरीषदादा चौधरी मित्र परिवार आघाडीतर्फे आम्ही सर्व माजी नगरसेवकांनी माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं. 2 तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनानंतर अखेर मुख्याधिकारी यांना शिरीषदादा मित्र परिवार आघाडीचा जनतेच्या हितास्तव घेतलेला निर्णय मान्य करावा लागलेला आहे. त्यांनी नगर परिषद संचालनालय वरळी येथे प्रस्ताव पाठवून हा जो 2% व्याजदराची जी शास्ती आहे ही रद्द कशी करण्यात येईल याबाबत मार्गदर्शन मागवण्याकरता प्रस्ताव पाठवण्याचं कबूल केलेलं आहे. तोपर्यंत तूर्त 31 मार्च 2024 अखेरपर्यंत या 2% व्याजदराला स्थगिती देण्यात आलेली आहे. आमच्या जनतेच्या हिताच्या मागणीला माननीय मुख्याधिकारी यांनी जो सकारात्मक प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही सर्व शिरीषदादा मित्र परिवार आघाडीतर्फे आणि आंबेडकर जनतेतर्फे मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय प्रशांतजी सरोदे यांचे जाहीर आभार मानतो. यापुढेही त्यांनी नागरिकांच्या हितास्तव योग्य निर्णय घ्यावे अशी विनंती.
अमळनेर येथे होत असलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषा तांबे, कार्याध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे व संमेलनाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक यांनी मुंबईत नामदार पवार यांची भेट घेऊन साहित्य संमेलनाचे निमंत्रण दिले. यावेळी चर्चेदरम्यान नामदार पवार यांनी संमेलनाच्या तयारीची सविस्तर माहिती घेतली. संमेलनासाठी राज्य शासनातर्फे सर्वतोपरी मदत करण्यात येईल असे सांगत संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आश्वासन दिले. अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिराची ख्याती सर्वदूर पसरल्याने मंदिराला देशभरातील दात्यांमार्फत देणगीसह विविध भेटवस्तूही दिल्या जात आहेत. गुजरात राज्यातील सुरत शहरातील लिंबायत विधानसभा मतदारसंघाच्या आमदार संगीता राजेंद्र पाटील यांच्याकडून श्री मंगळग्रह मंदिरासाठी भाविकांना बसण्यासाठी 10 बाके भेट देण्यात आली आहेत. आमदार पाटील या मूळच्या खानदेशातील असल्याने श्री मंगळग्रह मंदिराला त्यांनी भेट देखील दिली आहे. देशभरातून दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी बाके उपलब्ध करून दिल्याने भाविकांची सोय झाली आहे. आमदार पाटील यांच्या या दातृत्व भावनेचे मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले व समस्त विश्वस्त मंडळ तसेच भाविकांकडून कृतज्ञता व्यक्त होत आहे. अमळनेर विधानसभा क्षेत्रात भाजप युवा मोर्चातर्फे नमो चषक 2024 नोंदणी अभियानाची सुरुवात करण्यात आली. त्यानिमित्ताने या कक्षाचे उद्घाटन भाजप प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी तालुकाध्यक्ष हिरालाल पाटील, शहराध्यक्ष विजय राजपूत, माजी जिल्हा परिषद सदस्य VR Patil, Umesh Walhe, Rakesh Patil, नमो चषक संयोजक योगीराज चव्हाण, राहुल चौधरी, शिवकिरण बोरसे, सौरभ पाटील यासह कार्यकर्ते उपस्थित होते. देश परदेशात नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक असलेल्या तालुक्यातील ढेकू खुर्द गावातील मित्रांनी एकत्र येत ग्रामविकास मंचाची स्थापना केली असून या निमित्ताने समाज प्रबोधनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी गावातील काही ग्रामस्थ अमेरिका, गुजरात आणि महाराष्ट्रातून वेब मीटिंगद्वारे उपस्थित होते.